नमस्कार, तर आज आपण सर्वांच्या आवडीचा मस्त असा पौष्टिक, चमचमीत, झणझणीत आणि अगदी झटपट बनवून तयार होणारा मसाले भात कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा मसाले भात भरपूर भाज्या घातल्यामुळे पौष्टिक तर आहेच, शिवाय या भातासाठी आपण एक खास वाटण वाटून हा भात तयार केलेला आहे, त्यामुळे या भाताची चव अधिकच वाढते. हा भात तुम्ही एखाद्या पार्टीसाठी, घरी आलेल्या पाहुण्यांसाठी, समारंभासाठी बनवू शकता. तर हा मसाले भात बनवण्यासाठी आपल्याला एक ताजं असं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि साधारण एक हलकीच मूठ असा मी इथे पुदिना घेतलेला आहे. तर पुदिन्याची फक्त पानं घेतली आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता हे घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा ठेचा किंवा एक वाटण तयार करायचं आहे. यामध्येच मी धणेसुद्धा घालणार आहे. तर आता इथे पाण्याचा वापर न करता असं सुक्कं कोरडं हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ठेचाही म्हणू शकता. तर हा ठेचा इथे तयार झालेला आहे. यामुळे या मसाले भाताला चव आणि रंग दोघंही छान येतात. मसाले भात बनवण्यासाठी इथे तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, अगदी रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. तर मी इथे राजभोग तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी पाव किलो तांदूळ घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित तीन पाण्याने हा तांदूळ स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. तांदूळ मी दहा पंधरा मिनिटांसाठी भिजत घातलेला नाही, लगेचच मी इथे वापरणार आहे. तर आता भात आपण कुकरमध्ये बनवतो आहे, त्यासाठी इथे दोन मोठे चमचे भरून तेल मी ठेवलेलं आहे कुकरमध्ये. आता हे तेल गरम झालं, यामध्ये एक मोठा चमचा भरून मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर यामध्ये आपण खडे मसाले वापरणार आहोत. या खडे मसाल्यामुळे या मसाले भाताला चव खूप छान येते. तर इथे दोन तमालपत्र, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन चक्रफूल, एक मोठी विलायची तिला मी फोडून घेतलेली आहे, दोन वेलदोडे आहेत त्यांनासुद्धा फोडून घेतलेले आहे, त्यामुळे चव खूप छान उतरते. इथे चार लवंग आणि चार मिरे मी घेतलेले आहे. एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा तुम्ही इथे काजू, बदाम, मनुकासुद्धा वापरून हा मसाले भात बनवू शकता. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा आहे, साधारण मध्यम आकाराचा थोडा जाडसर चिरून घेतलेला कांदा आहे. भरपूर कढीपत्ता घालायचा आहे. कांदा तुम्ही इथे उभा आणि पातळसुद्धा चिरून वापरला तरी चालेल. आता यामध्ये साधारण पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. हिंग सुरुवातीलाच घातला तर तो एखाद्या वेळेला करपतो, त्यामुळे थोडा उशिरा घातलेला आहे. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण जो ठेचा तयार केलेला आहे तो घालायचा आहे. या ठेच्यामध्ये आपण थोडा पुदिना वापरलेला आहे. पुदिन्यामुळे हा मसाले भात खूप छान चविष्ट बनून तयार होतो. शिवाय पुदिना खाणंसुद्धा पौष्टिकच असतं. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक छोटी वाटी भरून किंवा एक मोठा चमचा भरून मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. खोबऱ्याचे तुकडेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा खीस वापरला तरी चालेल. एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे, तो थोडा जाडसर कापून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी बटाटा, कोबी, गाजर आणि वांगी घेतलेली आहे. तर आता या सर्व भाज्या मी आधी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता इथे आपल्याला ह्या कुकरमध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी भरून मी इथे मटार घातलेले आहे. भरपूर भाज्या घातल्यामुळे हा भात चवीला सुद्धा खूप छान लागतो, पौष्टिक होतो, शिवाय दिसायला सुद्धा खूप मस्त दिसतो. तुमच्याकडे भाज्या नसतील तर तुम्ही ते फक्त बटाटा आणि थोडे फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये मी हळद घातलेली आहे. तर इथे मिरची घातलेली आहे. मिरची चवीला छान झणझणीत आहे, त्यामुळे इथे तिखट मी घालणार नाही. धणे आपण पेस्टमध्ये किंवा वाटणामध्ये वाटून घेतलेले आहे, त्यामुळे धणे पावडरसुद्धा मी इथे स्किप केलेली आहे. आता तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला हा राजभोग तांदूळ मी इथे घातलेला आहे आणि तांदूळ व्यवस्थित आता या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. भाज्या तेलामध्ये घातल्या घातल्या खूप जास्त परतत बसायचे नाही किंवा त्यावर झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे भाज्या खूप जास्त मऊ होतात आणि त्याचा गाळ होतो. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तांदळाच्या अंदाजाने किंवा तुम्हाला जसा भात हवा, खूप मोकळा किंवा खूप शिजलेला, त्या हिशोबाने तुम्ही ते पाणी घालू शकता. परंतु एक मोठी वाटी भरून इथे तांदूळ होता, त्यासाठी मी दुप्पट दोन वाट्या पाणी आणि अर्धी वाटी भाज्या घातलेल्या आहेत, म्हणून शिवायचं अर्ध वाटी पाणी जास्त घातलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि साठवणीतला अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये छान कोथिंबीर, पुदिना वाटून घेतलेला आहे, त्यामुळे भाताला रंग छान येतो, चवसुद्धा खूप मस्त येते. तर आता इथे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला इथे दोन शिट्या घ्यायच्या आहे. गॅस अगदी लो आहे म्हणून इथे मी दोन शिट्या घेणार आहे. दोन शिट्या झाल्यानंतर आपण कुकर इथे उघडणार आहोत. आणि आता दोन शिट्या झाल्या, कुकर स्वतःहून गार झाल्यावरच आपल्याला इथे कुकर उघडायचा आहे आणि सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. असा हा मस्त भात बनून तयार झालेला आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा हा कुकरमध्ये भात बनून तयार होतो. जास्त प्रमाणामध्ये करायचा असेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा हा भात बनवू शकता. येत्या एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी, घरी आलेल्या पाहुण्यांसाठी, एखाद्या छोट्या समारंभासाठी सुद्धा हा भात तुम्ही बनवू शकता. खूप मस्त असा झटपट कुकरमध्ये बनवून तयार होतो. तर या भातासोबत तुम्ही एखादा रायता किंवा एखादी कोशिंबीरसुद्धा सर्व करू शकता. खूप मस्त असा हा भात लागतो. रात्रीच्या जेवणासाठी हा अगदी साधा सोपा असा मस्त झटपट बनवून तयार होणारा भात तुम्ही नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.